एक हजार दहा. अर्थातच पंढरी शेठ फडके यांचा लकी नंबर दहा दहा नंबर. बैलगाडा क्षेत्रातील खूप मोठं नाव होऊन गेले मित्रांनो. असे स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके, अखंड बैलगाडा क्षेत्रातील भारत नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध असलेलं बैलगाडा क्षेत्रामधील टॉपचं नाव ते म्हणजे स्वर्गीय पंढरी शेठ फडके. नक्की यशदेव वेखंडे त्यांचे जवळचे निकट वर्गीय आहेत मित्रांनो. फडके फॅमिलीला मध्ये कधी कधी इन्व्हॉल्व असतात बैलगाडा प्रेमी आणि त्यांचे चाहते सुद्धा भरपूर आहेत मित्रांनो. तर प- स्वर्गीय पंढरी शेठ फडके म्हटलं की एकच असा बैल बादल, ज्याने अख्ख्या हिस्ट्रीमध्ये, इतिहासामध्ये बिनजोड अकरा लाखाची शर्यत मारणारा एकमेव बैलगाडा अखंड हिंदुस्थानामध्ये अकरा लाखाची बिनजोड शर्यत मारणारा एकच बैल पंढरी, स्वर्गवासी पंढरी शेठ फडक्यांचा बादल आणि त्यांचाच लकी नंबर आज आहे इथे. यशदादा वेखंडे सांगतायत की दहा दहा असं बक्षीस लावून टाक. एक हजार दहा लागोपाठचे तीन षटकार विकेट हॅट्रिकसाठी. धन्यवाद.